सुना सफर पर प्रेम नगर है, मिल पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जा
सुंदर अशी या ठिकाणी निसर्गाची आम्ही देण, केळीच्या पानावर आम्ही वडापाव खाणार आहेत. <laughs> आणि सुनीलने खूप वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यामुळे खूप खूप त्यांचे आभार. शिवराज ठाण्यावरून आलेत मंत्रालय सोडून. आणि यांचे सेठ लोकांचे तर फार्म हाऊस आहेत मोठे. बाकी सुरेशचा आका पडकाचा पी आहे. बाकी ठीक ना?
मी काय सांगतो, हे सगळं मिक्सर करतो, कोबी गिबी त्याच्यातच टाकू.
50चं भजे बघितली त्यात.
50ची भजी दाखव त्याला.
हे 50ची भजे पण नाही.
50ची बजेट आहे आणि खूप सुंदर दिली आहे गरमाच्या गाव.
मिरची.
50ची ती 10 रुपयाचा कांदा तरी आहे का त्याच्यात?
दाखवायला कांदा काय?
वाव, what make. सुंदर असा वडापाव, गरमागरम, खूप गरम, खूप गरम आहे ना. जरा हात लावून दाखव ना. <laughs> अजून एकदा संजय, एकदा गरम हात, गरम जेवढा चटका लागेल एवढा खतरनाक वडापाव गरम आणलाय.
ही चटणी चटणी लाल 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 माझ्या ही चटणी, ही चटणी मला
<laughs> हे असंच राहू द्या, चायनीज वाटत नाही हो, बिर्याणी वाटतो, भात वाटतो.
काय बोलतो इटालियन.
प्रो व्हॉट्सअप यो टाकले आपला साफ करताना.
येऊ नको तोवर आला.
वा ठीक आहे.
एक थंडा अजून आणायला पाहिजे होता.
गप्पा मारा, गप्पा मारा.
बोलत होतो
संजय एक नंबर, आपला काम 25 झाला तिथे.
ठीक आहे,
अरे भाई तू थोडासा
चटणी भरपूर आणली.
बऱ्याच दिवसानंतर आला यार.
रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जाएंगे ही हम तुमसे, छुपा छुपाई नजर तो आई ना।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात।
हाय, आता आम्ही चाललोय माहुली किल्ल्यावर आणि पोट भरून नाश्ता झालाय आमचा, म्हणजे जेवणच झालंय. माझ्यासोबत आहे Suresh cameraman, Sunil cashier, Sanjay bodyguard आमचे, नितीन सर त्यांचे बॉडीगार्ड आणि शिवराज ठाण्याच्या ठाणे वाघ. तर आम्ही आता चाललोय जंगलात आणि बघू शकता जंगल घनदाट आहे आणि खूप खूप आम्ही जंगलातले प्राणी असल्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे कुठे काय असतं कुठे काय नसतं. नदीच्या पात्रातून सुरेशने घातली आहे चप्पल. <laughs> हा हो नक्कीच, आमचा बजेट कमी होता त्यामुळे आम्ही चप्पलवर या ठिकाणी आलोय. खूप जबरदस्त, वाव, सुंदर असा संजयने मला फुलगुच्छ आणलेला आहे.
छान असं.
गुलगुच्छ गुलगुच्छ करून तरी नक्कीच.
छान वाटलं ते बघून.
आणि या ठिकाणी आंबा पण सफरचंद आहे काय?
आंबा आंबा नाही राहत.
काय पायनॅपल, ॲपल, ॲपल, पायनॅपल. सफरचंद भेटला तो फेकला वरती कारण तो खराब झालाय. हा भाऊ आलो चालत आलो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, ग्रीन ॲपल आपल्याला भेटलेलं आहे झाड.
आणि हे फळ बघू शकता.
हे बघा, तुम्ही कधी बघू शकत नाही, आता पहिल्यांदा बघू शकतात.
आपटलं तर फुटत नाही, एवढी ताकद येते.
हे बघा, ग्रीन ॲपल, ग्रीनच ग्रीन आहे, जबरदस्त.
आमच्याकडे काश्मीर पण आहे. याला ग्रीन
आता आम्ही हे ग्रीन ॲपल खाऊन पुढे आम्ही जीवन जगू. बहुत घनदाट जंगल है यहाँ पे, देख सकते हैं. माझ्यासोबत आहे बेअर गिल्सचा भाऊ सुनील, कॅमेरामॅन शिवराज आणि वॉटर सप्लायझर आमचे शिवराज टोकफोडे.
शिवरात दोन कामं करतो, वॉटर पण सप्लाय करतो
खूप जास्त या ठिकाणी पाण्याची पण एवढी कमतरता असल्यामुळे आम्ही अर्ध्या लिटरची बॉटल या ठिकाणी घेऊन चाललोय.
आणि प्लस माझा बॉडीगार्ड, एक बॉडीगार्ड पण तोच आहे माझा.
जबरदस्त व्ह्यू, जबरदस्त व्ह्यू बघू शकता, व्ह्यू बघू शकता. हे एकदम जंगलचा भाग आहे, जबरदस्त.
आणि या पुढे काय आमचं सांगता येत नाही, आम्ही हार पडते.
पुढे आम्ही जिवंत राहू या ना राहू, पण तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटा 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 नक्की वाजवा, कारण त्या घंटा वाजवाशिवाय मला व्हिडिओ पोहोचणार नाही. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दाताचा घंटा वाजवला असता.
जबरदस्त आहे ना एकदम कडक. This is Mauli.
भावा एक व्ह्यू काढ ना मस्तपैकी.
काढला ना भावा.
काढला का?
तर हा सीन तुम्हाला कॅप्चर करण्यासाठी फक्त माऊली किल्ल्यावरच यावं लागेल, त्यामुळे खूप जबरदस्त सीन आहे. अजून थोडा पाऊस पडू द्या, मग तुम्हाला जन्नतच जन्नत आहे.
माझा मोबाईल आहे इथं आहे.
कोणाचा जबरदस्त असा सीन आहे, जबरदस्त. फक्त अजून थोडा पाऊस पडू द्या, एकदम जबरदस्त सीन आहे, कडाक. तरी आहे का? ही आमची चिल्लर पार्टी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि जन्नत.
मनालीला आलो आपण.
तर माऊली किल्ल्यावर वरती जाण्याचा मार्ग आणि काही सूचना या ठिकाणी लिहिल्या आहेत. आणि मस्तपैकी फुल बघा, जन्नत. <laughs> सही.
डेंजर असा पूल आमचा रे.
हा डेंजर खतरनाक पूल फॉरेस्ट डिपार्टमेंटने हा. आणि इकडे खतरनाक सीन, स्वर्गाचे दार.
ए नाही ना, थांब ना आता, जेवणच जा. खातो का?
हे
नको संध्या येईल. मस्त एकदम.
किल्ल्याचा आमचा छोटासा सफर पूर्ण झालाय. आम्ही परतीचा प्रवास करतोय आमच्या दोन यारांसोबत.
वातावरण खराब, अचानक वातावरण खराब झाल्यामुळं
आणि अचानक अतिवृष्टी आल्यामुळे आम्हाला इथून निघावं लागलं. आम्ही इथून पळ काढतोय, सुनील गाडी चालवतोय.
नेक्स्ट टाइम आम्ही नक्की येऊ आणि पुन्हा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय रे घंटा दाबून द्या फक्त बस.
शेअर करा, शेअर पण करा.
हा आणि ओ बस बस.
पक्का मेरे बारे में सोचो.
सो तोपर्यंत बाय, जय हिंद, जय भारत.
करना इनकार बार बार देना साथ।